नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्रच्या पालम तालुका अध्यक्षपदी शेख अजगर मुसा. परभणी. भटक्या विमुक्तांना प्रवाहात आणण्यासाठी सतत कार्यशील असणारी संघटना राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्र या संघटनेच्या पालम तालुका अध्यक्षपदी दिनांक 29 मे रोजी रावराजूर गावचे उपसरपंच शेख अजगर मुसा यांची कार्याची दखल घेऊन परभणी शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर येथील ITI corner येथील माता रमाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह कार्यालय येथे राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्राचे युवा जिल्हाध्यक्ष राजेश शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून व नियुक्तीपत्र देऊन नियुक्त करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्राचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा शहीद वीर भगतसिंग मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष हरदीप सिंग बावरी, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, शाहीर कलाभूषण नामदेव लहाडे, शाहीर शिवाजी सुगंधे, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वायवळ, समाजहित न्यूज चॅनलचे व्यवस्थापक शेख अझहर, राम पाटील आदींची उपस्थिती होती.
आज राष्ट्रीय भटके मुक्त जाती जमाती महासंघ महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये आज पालम तालुक्यामध्ये आज आपण शेख साहेबांची नियुक्ती करणार आहोत. आणि ह्या नियुक्तीच्या माध्यमातून असं की तालुक्यामध्ये जे भटके लोक असतात, त्याच्यामध्ये जोशी आसन, गोंधळी आसन, वासुदेव आसन, जे प्रत्येक लोक असे जे भटके लोक आहेत, या भटक्या लोकांना त्यांना आधार कार्ड, राशन कार्ड, मतदान कार्ड, जातीचं कॉस्ट हे देण्याचा प्रयत्न आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये आता केलेला आहे. पण इथून पुढं आम्ही त्यांना अशी विचार हे करतो की त्यांनी पालम तालुक्यामध्ये सुद्धा द्यावं. आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं वेळोवेळी त्यांनी आम्हाला कधी बी सहकार्य लागेल तर आम्हाला त्यांनी कॉल केल्यावर आम्ही त्यांच्या पाठीमागं कधी बी अहोरात्र राहणार. आणि तिथंच आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय बालाघाटे साहेब आहेत, त्या आपल्या पालमला राहतात, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हे कार्य करण्याचा प्रयत्न करतो. थोडं बोलून.
29 मे आमचे सहकारी मित्र आदरणीय हरदीपसिंग बावरी, राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्राचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा आमचे सहकारी मित्र युवा अध्यक्ष राजेशजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच आमचे पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर सर, तसेच प्रसिद्ध लोकशाहीर आमचे मार्गदर्शक आदरणीय शाहीर लहाडे साहेब, तसेच सुगंधी शाहीर सुगंधी साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण इथं राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ महाराष्ट्राच्या पालम तालुका अध्यक्षपदी श्री शेख अजगर मुसा या साहेबांची नियुक्ती करणार आहोत. या संघटनेचे कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. परभणी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर ही संघटना कार्य करते. तळागाळातील लोकांपर्यंत, भटक्या जमातीच्या लोकांपर्यंत जाऊन ज्या त्यांच्या वंचित घटकाच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम करते. अशा सर्वसमावेशक संघटनेमध्ये आपली नियुक्ती झालेली आहे, होत आहे. त्याबद्दल मी आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने समाजित अभियान प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, तसेच दयावान सरकार महाराष्ट्र राज्य, तसेच वीर भगतसिंग मित्रमंडळ, तसेच भीमा कोरेगाव मित्रमंडळ या विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आपलं या संघटनेमध्ये तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी खूप खूप आपलं अभिनंदन करतो आणि पुढील कार्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी महाराष्ट्र भटक्या विमुक्त जमाती महाराष्ट्र महासंघ महाराष्ट्र यांच्या अनुषंगानं जी संघटना खरोखरच गोरगरिबाच्या हितसंवर्धनासाठी जे काम करते आहे, त्या संघटनेनं आज या ठिकाणी अजगर भाईला जे तालुका प्रमुखपद पालमचं दिलेलं आहे, तेव्हा मी या ठिकाणी खरोखरच ही जी पूर्ण टीम आहे त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीपरावजी बनकर, बावरी सरजी, शिंदेजी, शाहीर नामदेव.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.